सिर्सी येथील युवा सामाजिक कार्यकर्ता अनिल पराते यांनी स्थानिक वसंतराव नाईक कृषी विद्यालयाचं सर्वच विद्यार्थ्यांसाठी नोटबुक वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव संजय मेश्राम यांच्या हस्ते हा नोटबुक वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला.
वसंतराव नाईक कृषी विद्यालय सिर्सी येथे आज पुस्तक वितरणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित या शाळेचे मुख्याध्यापक दिग्दर्शक साहेब, इथं उपस्थित या संस्थेचे प्रमुख रेकाटे साहेब, इथं उपस्थित आमच्यासोबत आलेले प्रशांत भगतजी, बाळू तेजरांदेजी, संजय आचार्यजी, अतुल नारनवरेजी आणि यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम इथं होतो आहे असे आमचे.